तुम्हाला निवडून दिलं, मात्र आमच्या गावासाठी तुम्ही काय केलं, असं म्हणत shirur तालुक्यातील करंदी गावाच्या ग्रामस्थांनी कोल्हेंना सभास्थळावर जाब विचारला. Amol Kolhe यांची आज करंदी गावात सभा होती. यावेळेस ग्रामस्थांनी त्यांना हा सवाल केला. अशीच परिस्थिती मतदारसंघात प्रत्येक गावात असल्याचा चिमटा आढळराव पाटील यांनी काढला.
आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा. आमच्या करंदी गावासाठी तुम्ही काय केले तेवढं आम्हाला सांगावा.
तिथं त्यांचं भाषण चालू असताना त्यांचं भाषण अडवून ग्रामस्थांना विचारलं की आढळरावांनी हे गाव संसद आदर्श ग्राम योजनेमध्ये घेऊन 15 कोटी रुपये आम्हाला 5 वर्षात दिले, त्यांना आम्ही हरवून त्यांच्यावर आम्ही 2,500चं लीड तुम्हाला दिलं त्या गावात करंदीमध्ये, तुम्ही त्या गावामध्ये काय केलं, आमच्या गावामध्ये काय केलं, असं ग्रामस्थांनी मगाशी त्यांचं भाषण अडवलं. हीच परिस्थिती सगळ्या गावात लोक विचारायला लागले आणि म्हणून अशा खासदारांना आपल्या मतदारसंघामध्ये रुपयासुद्धा जर दिलेला नसेल तर आपण सगळ्यांनी विचार करावा.